मित्रांनो, ह्या व्हिडिओला मी शीर्षक दिलं आहे, लग्न झाल्यावर पळालेल्या बायकोची फसगत. मित्रांनो, ती बायको कोण आणि लग्न कधी झालं हा तुमच्यासमोर प्रश्न असणार. त्याच लग्नाबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि त्या बायकोची काय अवस्था झाली आहे तेही तुमच्यासमोर ठेवणार आहे. तर आपण त्या बायकोला बायकोबद्दल चर्चा करूया की कोणाची बायको, कस कुठली बायको आणि कोण आहे ती. चला तर नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी एका महिलेबद्दल बोलतोय जी लग्न झाल्यानंतर परपुरुषाचा हात पकडून पळून गेली. जर ती पळून गेली तर तिची अवस्था काय होणार आहे, तिची अवस्था काय होणार आहे? आता हे जग जाहीर आहे, काय अवस्था होऊ शकते तिची. म्हणजे कोणीतरी तिला हे दाखवलं, लालूच दाखवली, तिची दिशाभूल केली आणि ती पळून गेली. काय होतं मित्रांनो, लक्षात घ्या. आई वडील, कुटुंब ज्यावेळी चर्चा करते, ठरवते आणि त्या मुलामुलीचं लग्न लावून देते. मग त्या मुलामुलीच्या लग्नात वऱ्हाडी येतात, वराती येतात, नातेवाईक येतात, सर्व येतात, सर्व मिळून त्या नवरा बायकोंचं लग्न लावून देतात. मित्रांनो, म्हणजे सर्वांच्या सहमतीने लग्न झालेलं आहे. सर्वांनी विचारपूर्वक त्यांना एकत्र आणलेलं आहे, अगदी सर्व बारीक सारीक गोष्टीचा विचार करून. आता त्यांना संसार करायला हवा एकत्र येऊन. पत्रिका बघितली, पत्रिका जुळल्या, त्यांचे विचारही जुळलेत, त्यांच्या गाठीभेटी झाल्या, त्याने अगदी ते प्री वेडिंग केलं, सर्व झालं, फोटो सेशन झालं, सर्व झालं. म्हणजे अगदी जगासमोर त्यांनी सर्व गोष्टी अगदी उघड केल्या, मांडल्या. एक लक्षात आलं का? स्वतःला प्रोड्यूस केलं की आम्ही आता लग्न होऊन नवरा बायको होणार आहे आणि आपण संसार थाटणार आहोत. असं सर्व केल्यानंतर, जग जाहीर झाल्यानंतर, सर्वांनी त्याला मान्यता दिल्यानंतर तो विवाह यथासांग पार पाडला. तो विवाह यथासांग पार पाडला. मग त्यानंतर असं काय घडलं?
त्या महिलेने काय केलं, आपला फोन स्विच ऑफ केला आणि ती पळून गेली. नवरा फोन करतोय, अरे बायको गेली कुठे, बायको गेली कुठे, माहेरी गेली का, आणखीन कुठे गेली का, काय कळायला मार्ग नाही. दुसरा नंबर लावला तिचा, तो वाजतोय फोन पण ती उचलत नाही आहे. नवऱ्याच्या मनात संभ्रम निर्माण झाला, नक्की काय झालं, बायको आपल्याला सोडून का गेली. मग बायको मध्येच उठून येते आणि म्हणते की माझ्या सासऱ्याने मला आश्वासनं दिली होती, हे करीन ते करीन, अमुक करीन तमुक करीन, आणि आता ते मानायला तयार नाही आहेत. अरे पण जर सासऱ्याने तुला जर ते आश्वासनं दिली होती तर तू चर्चा करायला हवी ना, तू चर्चा करायला हवी होती, बाबा तुम्ही मला आश्वासनं दिली होती ती पूर्ण होतील का, मग त्याच्यातून काय मार्ग काढता येईल, काय ठरवता येईल. तसं न करता तू सरळ फोन स्विच ऑफ केलास किंवा फोन उचललाच नाही तर कसं होईल ना. याचा अर्थ काय झाला, तुला हे फक्त काय बहाणे बनवायचे होते, त्या महिलेला, त्या बाईला, त्या बायकोला फक्त बहाणे बनवायचे होते. तिला काहीतरी स्वार्थ दिसत होता, काहीतरी मतलब साधायचा होता, लक्षात घ्या, त्यासाठी ती पळून गेलेली आहे. फक्त आता काहीतरी आरोप के लावले पाहिजे ना, आरोप लावले पाहिजेत त्या नवऱ्यावरती, त्या सासऱ्यावरती, की ह्याच्यामुळे मी त्याला सोडून गेलेली आहे, हा माझा सा सासरा आणि माझा नवरा नालायक निघाला म्हणून मी सोडून गेले. मग हे तुला अगोदर का नाही कळलं, लग्नापूर्वी का नाही कळलं? ज्यावेळी तू प्री प्री वेडिंग करत होतीस, म्हणजे लग्नापूर्वी ते फोटो सेशन वगैरे करत होतीस, अगदी केळवणं खात होतीस जाऊन ह्याच्या ह्याच्या मंचावरती, त्याच्या मंचावरती, ह्याच्या घरी, त्याच्या घरी, त्यावेळी तुला का नाही कळलं? मित्रांनो लक्षात येते का मी काय म्हणतोय? अशीच अवस्था एका व्यक्तीची झालेली आहे, पळून गेले. आणि शेवटी काय झालं, हे सगळं झाल्यानंतर काय होणार मला सांगा मित्रांनो, काय होणार? जोपर्यंत याच्याबरोबर पळून गेले त्याचा मतलब त्याला साधायचा आहे तोपर्यंत त्याचा वापर केला जाणार, त्या बाईचा वापर केला जाणार, त्या बायकोचा, त्या महिलेचा वापर केला जाणार. आणि तसंच जोपर्यंत त्यांना संसार करायचा होता, ज्या व्यक्तीवरती पळून गेली, संसार नाही, त्या व्यक्तीला तिचा लाभ उठवायचा होता, उपभोग घ्यायचा होता, तोपर्यंत त्यांनी तो घेतला. अगदी ते मान्यसुद्धा केलं की ठीक आहे बाबा, चला, त्या नवऱ्याला धडा शिकवायला, त्या सासऱ्याला धडा शिकवायला त्यांनी काय केलं, त्या महिलेला जे हवं नको ते द्यायचं मान्यता दर्शवली. पण ते देताना काय विचार केला, फक्त दाखवण्यापुरतं, दाखवण्यापुरतं, तुला हे मी दिलंय, तुला हे तुझ्यासाठी हे मी बनवलंय, हे फक्त दाखवण्यापुरतं होतं. जोपर्यंत लक्षात येईपर्यंत काय झालं, तिच्याच तिच्याच बरोबर तिला साथ देणारे जे बाकीचे होते पळून जाण्यामध्ये, त्यांनी काय केलं, तिच्या हातून तिची जी सत्ता होती, तिने जे काय घडवलं होतं, ज्या गोष्टीसाठी जे काय मिळवलं होतं, जे काय दुकान थाटलं होतं, ते सर्व काढून घेतलं. तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आला धुपाटलं आणि ती रस्त्यावर आली. मग बाकीच्यांनी फक्त तिच्याबद्दल एक सहानुभूती दाखवली, म्हणजे जी ज्यांच्याबरोबर ती पळून गेली त्यांनी सहानुभूती दाखवली, अरे रे चकचक, असा व्हायला नको होतं, त्या महिलेची महिलेला रस्त्यावर आणलं, तिची अवस्था दयनीय करून टाकली, असं ते फक्त रडगाणं गात होते, कारण त्यांना फक्त दाखवायचं होतं आम्हाला पण दुःख झालं. मित्रांनो, लक्षात येते का? आता हळूहळू त्या महिलेच्या लक्षात आलं की आपल्या हातून जे काय होतं आपल्या हातात ते एक एक करून काढून घेतलेलं आहे. माझ्यासोबत असलेल्यांनी सुद्धा आणि ज्यांच्याबरोबर मी पळून गेले त्यांनीसुद्धा, त्यांनी फक्त आपला मतलब साधलेला आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? ही गोष्ट जी सांगतोय ना मी, दोन हजार एकोणीसमध्ये घडलेली गोष्ट. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे रिझल्ट लागलेत, युतीला बहुमत मिळालं आणि ते कोणी बहुमत दिलं तर जनता जनार्दनाने दिलं. त्यानंतर ती युती याचं राज्य स्थापन न होता आघाडीचं राज्य स्थापन झालं आणि आघाडीचं राज्य स्थापन करण्यासाठी प्रवृत्त कोण झाले तर पळून गेलेली ती बायको, ती महिला. मित्रांनो, लक्षात आलं का? ती व्यक्ती कोण तर उद्धव ठाकरे. आणि त्यांनी नाना आरोप लावलेत, बंद खोलीमध्ये अमुक झालं तमुक झालं. मग मित्रांनो, तुम्हाला जर बंद खोलीमध्ये दिलेलं आश्वासन होतं, मग तुम्ही देवेंद्र फडणवीस यांचा फोन का उचलले नाहीत किंवा अन्य कुठल्या भाजपाच्या नेत्यांचे फोन का नाही उचलले तुम्ही, काय नाही तुम्ही चर्चा केली? पण तुम्हाला ते करायचं नव्हतं, कारण तुम्ही अगोदरच ठरवलं होतं जर असं झालं तर असं करायचं, हे साध्य करायचं, हे मिळवायचं.
आणि ते तुम्ही साध्य केलं. तेही तुम्हाला टिकवता आलं नाही. म्हणजे सरकार स्थापन झालं, पण त्या अडीच वर्षात तुम्ही असं काय कार्य केलं? फक्त काय केलं? भाजपाच्या नेत्यांना फक्त दोष देण्याचं काम केलं. देवेंद्र फडणवीस, आपले नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यावरती फक्त आग आग आगपाखड केली, तोंड सुख घेतलं, याच्या पलीकडे दुसरं काही नाही केलं. मित्रांनो, लक्षात येते का? त्या अर्ब अर्णब गोस्वामी याला तुरुंगात टाकलं, पत्रकाराला त्या, म्हणजे असे अनेक नाना नको त्या गोष्टी केल्या. कोविडमध्ये ते खिचडी खाल्ली, पी पी ए किटचा गैरवा व्यवहार केला, म्हणजे फक्त भ्रष्टाचार केला. तो सचिन वाझेसारख्या व्यक्तीला तुम्ही परत भ्रष्टाचारी, जो डागी आहे, जो गुन्हेगार आहे, अशा व्यक्तीला परत तुम्ही प्रशासनमध्ये आणलं आणि त्याच्याकरवी नको त्या गोष्टी घडवून आणल्यात. मित्रांनो, लक्षात येते का काय घडवलं? आणि हे सर्व झाल्यानंतर आता हे सर्व जगाला माहिती आहे, याच्यावरती आपण बरेच व्हिडिओ बनवलेले आहेत. पण हे झाल्यानंतर ते तिथेच थांबले नाही. अडीच वर्षानंतर त्यांचं राज्य गेलं, पाय उतार झाला, त्याच्यानंतर सुद्धा ते थांबले नाहीत. आपल्या सवंगडींवरती, आपल्या सगळ्या सोबतींवरती, आपल्या साथीदारांवरती विश्वास ठेवला नाही आणि उलटे त्यांनाच दोष द्यायला लागले. ते एक पन्नास खोके एकदम ओके, माझा बाप चोरला, माझं निशाणा चोरलं, माझं नाव चोरलं, माझं अमुक चोरलं, माझं तमुक चोरलं, बस. पण आपण कुठे चुकलो आहे, आता आपण सावरलं पाहिजे, आवरलं पाहिजे, याची विचार नाही केला. ठीक आहे, म्हणजे तुम्ही राज्यामध्ये आलं, सरकार स्थापन केलं, त्यानंतर ते सरकार चालवायला पाहिजे होतं, ते जनतेला सरकार चालवून दाखवायला पाहिजे होतं, महाराष्ट्राचं हित बघायला पाहिजे होतं. पण तसं न करता नको त्या गोष्टी करत राहिलात, नको त्या गोष्टी करत राहिलात ना. ठीक आहे, तुम्ही अगदी त्या देवेंद्र फडणवीसशी गद्दारी केली, जन महाराष्ट्रातील जनतेशी गद्दारी केली, सर्व मान्य आहे. पण केल्यानंतर जे काय तुमच्या हातात आलं होतं, जे तुम्हाला हवं होतं ते मिळवल्यानंतर सुद्धा तुम्ही इमाने इतबाराने ते राज्य सरकार चालवलं का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तसं केलं का? त्या अडीच वर्षामध्ये राज्य म्हणून त्यांनी चालवलं का? मुख्यमंत्री म्हणून ते पद भूषवलं का? तुम्हाला काय वाटते, किती वेळा ते मंत्रालयात गेले, किती वेळा त्यांनी मुख्यमंत्री म्हणून ह्या महाराष्ट्राचं नेतृत्व केलं?
त्यानंतर ठीक आहे, झालं, सत्ता गेली, त्यानंतरसुद्धा तुम्ही गप्प बसला नाही. ज्याच्याशी आपलं पंचवीस वर्ष नातं जुडलेलं होतं त्यांच्याशी तुम्ही काय केली, गद्दारी केली. गद्दारी केली ती केलीच, वरती त्यांच्यावरती तुम्ही तोंड सुख घ्यायला लागलात आणि मर्यादा सोडून मर्यादे पलीकडे. आणि परत तुम्ही इच्छा काय दर्शवताय की त्याने आपल्याला जवळ करावं, आपल्याला त्याने स्वीकारावं. इतकं सर्व केल्यानंतर कोण कोणाला तुम्हाला स्वीकारेल का याचाही थोडाफार विचार नाही केला. आता मी इथे संजय राऊत यांना काय दोष देणार नाही, कारण शेवटी असे जे माकडाच्या हातात कोलीत, अशा माकडांच्या हातात कोलीत मिळाले ते काय करणार, आगत लावणार. त्यामुळे त्यांना काय बोलण्यात अर्थच नाही आहे. पण तुम्ही एका पक्षाचे कोण होतात, अध्यक्ष होतात, ते पक्ष पक्षाचे नेतृत्व करणारे होतात. मग अशा व्यक्तीने विचारपूर्वक निर्णय घ्यायला हवे होते. एकदा आपला निर्णय चुकला म्हणून परत परत आपण जर आपले निर्णय चुकवत बसलो तर आपण काय साध्य करणार. ठीक आहे, तेवढं झालं. लोकसभेच्या निवडणुका आल्यात, आघाडीबरोबर तुम्ही गेलात, हिंदुत्वाला विसरलात, मराठी माणसांना विसरलात, सर्व मान्य आहे. त्यानंतर तुमचे नऊ खासदार निवडून आलेत, पण ते नऊ खासदार कसे निवडून आलेत याची थोडी तरी तुम्हाला कल्पना आहे का? अजूनही तुम्हाला कल्पना नाही आहे. कारण तुमच्यासोबत जे असलेले शिवसेनेचे जे पारंपरिक मतदार आहेत तेही तुम्हाला सोडून गेलेत. ऐंशी टक्के मतदार तुम्हाला सोडून गेलेत आणि ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत म्हणजे मूळ शिवसेनेच्या सोबत राहिले. मित्रांनो, लक्षात येते का? तुम्ही दिशाभूल केली, संविधान हटाव, लोकतंत्र सॉरी संविधान खतरे में है, लोकतंत्र खतरे में है, आणखीन नाना खोटं तुम्ही बोललात आणि एवढं साध्य करून तुम्ही ज्यांना भ्रमित केलं, ज्यांची दिशाभूल केली त्यांनी तुम्हाला मतदान केलं आणि त्याबरोबर जे मतदान झालं मोठ्या प्रमाणात ते मतदान कोणाचं होतं तर ते काँग्रेसच्या विचारधारेचं होतं. राष्ट्रवादी आणि काँग्रेस वेगळं नाहीच आहे, त्यामुळे मी राष्ट्रवादी आणि काँग्रेस असं बोलणार नाही, काँग्रेसच्या विचारधारेचं होतं. मग असं असताना त्या विचारधारेची मतं तुम्हाला मिळाली. मुसलमानांचा एक गट्टा तुम्हाला मतदान मिळालेलं आहे जे आज तग्यात तुम्हाला कधी मिळाला नव्हता. जर उद्या सकाळी जर ह्या मुसलमानांनी उद्या तुम्हाला मतदान नाही केलं तर तुमची अवस्था काय होईल ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये? मित्रांनो, ज्या त्या महिलेची गोष्ट मी तुम्हाला सांगितली, त्या महिलेची जी अवस्था झाली नवऱ्याचा हात सोडून गेल्यानंतर काही दिवसानंतर काही वर्षानंतर न घरका ना घाटका राहिली, तशीच अवस्था आता या उद्धव ठाकरेंची होणार आहे.
त्या महिलेची आणि उद्धव ठाकरेंची कहाणी वेगळी नाही आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? कारण आता काय झालं आहे, वक्फ बोर्डच्या निमित्ताने जे संसदेमध्ये संसदेमध्ये आपलं मत हे करायचं होतं, विरोधात किंवा समर्थनात ठेवायचं होतं, त्यावेळी यांचे खासदार संसदेच्या बाहेर गेले, त्यांनी वॉकआउट केलं. आणि ही गोष्ट आता मुंबईमधील ज्यांनी त्यांना मतदान केलं त्या मुसलमानांच्या लक्षात आलं. कारण लक्षात घ्या मित्रांनो, जे त्यांच्या मातोश्री बाहेर येऊन घोषणा देत होते गद्दार म्हणून, उद्धव ठाकरे गद्दार आहेत म्हणून, त्यांच्याबद्दल बोलण्यात काय अर्थ नाही आहे, कारण ते चोर उचक्केच होते. कारण त्यांना मुसलमानांशी काही मतलब नाही आहे, त्या वक्फ बोर्डशी मतलब आहे. कारण त्या वक्फ बोर्डमधून त्यांना जो मलिदा खायचा आहे, जे काय चोऱ्या चकाऱ्या करायच्या आहेत, त्यासाठी ते मोदी सरकारला विरोध करत आहेत. पण आज ते ते सुद्धा चोर उचक्के, आज ते सुद्धा चोर उचक्के तुम्हाला विरोध करून गेले, तुमचा निषेध करून गेले. म्हणजे हातात काय राहिलं? तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आला धुपाट. लक्षात येते का? आणि तरीसुद्धा तुम्ही थांबत नाही आहात. तरी काय म्हणताय, अगदी अनर्गल बोलताय तुम्ही. माझ्या चेहऱ्यावरती माझ्या चेहऱ्यावरती भाजपाने आपले उमेदवार निवडून आणले दोन हजार एकोणीसमध्ये, असं तुम्ही म्हणताय. हो, तुमचा जर चेहरा तेवढाच महत्त्वाचा होता, तेवढाच जर हे असता का काम करणारा असता, त्याच्यामध्ये तेवढी ताकद असती, तेवढी क्षमता असती, तर दोन हजार चौदामध्ये ज्यावेळी प्रत्येक पक्ष वेगळा लढला, म्हणजे भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस हे सगळे वेगवेगळे लढले, त्यावेळी तुम्ही शंभरही पार करू शकलात नाहीत. त्यावेळीसुद्धा तुम्ही शंभरही पार करू शकलात नाही, तुमच्या उमेदवारांना शंभराच्या पार करू शकलात नाही. दीडशे सोडा, बहुमत सोडा, शंभरीसुद्धा साधी तुम्ही पार करू शकला नाही तुमच्या चेहऱ्यावरती. आणि कसले वल्गना करताय मित्रांनो, लक्षात येते का तुम्हाला? काय वाटते, हे जे काय अजून भ्रमात आहेत, भ्रमात आहेत जे उद्धव ठाकरे, ते काय नक्की करतायत? एकतर तुम्ही महाराष्ट्राचा वाटोळं केलं, आणखीन वाटोळं करायचं आहे का? हे असं बेछूट बेलगाम अनर्गल वक्तव्य करून तुम्ही स्वतःचा तर वात वाताहत लावलेली जात, तुमच्या पक्षाची, तुमच्या कार्यकर्त्यांची. आता शिव उबाठा तो सुद्धा अस्तित्वात राहील की नाही, आता ही शंका निर्माण झाली.
मित्रांनो, आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, एक अजेंडा त्यांच्याकडे होता, एक मुद्दा त्यांच्याकडे होता, तो सुद्धा राज ठाकरेंनी काढून घेतलेला आहे. तो कोणता? तर आर्थिक निकषावरती आरक्षण. हा मुद्दा कोणाचा होता? हा अजेंडा कोणाचा होता? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. तो सुद्धा आता राज ठाकरे यांनी काढून घेतलेला आहे. त्याने स्वतःच्या म्यानात तो घातलेला आहे. हे शस्त्र आता त्याने स्वतःच्या म्यान केलेलं आहे. म्हणजे आता काहीच राहिलं नाही. तेलही गेलं, तुपही गेलं, हाती आला धुपाटी. आपल्या वडिलांची विचारधारा सोडली, शिवसेनेची विचारधारा सोडली, आपल्या पक्षातील जे नेते मंडळी होते, जे स कार्यकर्ते होते, त्यांचा विश्वास तुम्ही गमावलात, मतदारांचा विश्वास गमावलात. परत दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी तुमच्यावर विश्वास दर्शवला अशा तुमच्या मतदारांचा सुद्धा तुम्ही विश्वास गमावलात. जे तुमच्या विचारधारेचे नाही आहेत, जे तुमचे पारंपरिक मतदार नाही आहेत, त्यांचाही तुम्ही विश्वास घालवलात. म्हणजे तुम्ही काय करताय? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? आता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची अवस्था काय होईल? उत्तर द्या. काय त्या महिलेची अवस्था असेल जी आपल्या नवऱ्याचा हात सोडून पळून गेली? विवाह झाल्यानंतर सर्व तयारी झाल्या, सर्वांच्या मान्यतेनुसार त्यांचा दोघांचं लग्न लावून दिल्यानंतर, मित्रांनो लक्षात घ्या, काही दिवसानंतर, काही वर्षानंतर त्या महिलेला त्याचा अनुभव आलाच असणार. तसाच अनुभव आता या उद्धव ठाकरेंना येतोय. वास्तवावरती बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.